मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपल्या न कळत आपण प्लास्टिक ग्रहण करतोय. एका ग्लासभर पाण्यात सुद्धा आपल्या डोळ्यांना न दिसणारे प्लास्टिकचे 20 ते 25 हजार इतके कण असतात. त्यांना मायक्रोप्लास्टिक असं म्हटलं जातं. हे सगळं किती शॉकिंग आहे. आपण जे अन्न खातोय, आपण जे पाणी पितोय त्यात प्लास्टिक आहे. आणि हे सगळं मी माझ्या मनाने सांगत नाहीये, हे सगळं संशोधनातून सिद्ध झालं आहे. पण मग हे सगळे कण आपल्या जेवणात, आपल्या पाण्यात येतात कसे, कुठून येतात आणि हे जे मायक्रोप्लास्टिक असतं हे कुठे कुठे आढळतं, याचे कोणते दुष्परिणाम होऊ शकतात आणि यापासून आपला बचाव कसा करायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आज देणार आहे. चला तर मग सुरू करूया. बघा, आपल्या घरातच आपण रोजच्या जीवनात किती प्लास्टिकच्या गोष्टी वापरत असतो. आपल्या घरात किती वस्तू असतात. आपल्या दिवसाची सुरुवातच प्लास्टिकने होते. आपण ब्रश हातात घेतो तो प्लास्टिकचा असतो. त्यानंतर टिफिन असेल, पाण्याच्या बॉटल्स असतील, पिशव्या असतील, अशा बऱ्याचशा गोष्टी. आणि रोज या प्लास्टिकचा वापर झाल्यानंतर आपण त्याला फेकून सुद्धा देतो. जसं की प्लास्टिकच्या पिशव्या असतील, आपण लगेच त्यांना बाहेर टाकून देतो. प्लास्टिक वापरून झाल्यानंतर आपण त्याला फेकून देतो. मग त्यानंतर त्याचं काय होतं याचा आपण कधी विचारच करत नाही. तर त्यानंतर त्यांचं आपल्या डोळ्यांना दिसणार नाही अशा छोट्या छोट्या बारीक कणांमध्ये रूपांतर होतं आणि त्यालाच मायक्रोप्लास्टिक म्हटलं जातं. त्याचा आकार 5 मिलीमीटरपेक्षा सुद्धा जास्त बारीक असतो आणि काही तुकडे तर त्यापेक्षाही जास्त लहान असतात. त्यांना नॅनोप्लास्टिक असं म्हटलं जातं. शास्त्रज्ञांना हिमालयाच्या टोकापासून ते समुद्रापर्यंत पूर्ण सगळीकडे मायक्रोप्लास्टिक सापडले. इतकंच नाही तर पावसाच्या पाण्यात सुद्धा मायक्रोप्लास्टिकचे कण आढळतात. कारखान्यांमधून जे काही सांडपाणी बाहेर निघतं, त्यानंतर आपल्या घरातला जो कचरा एका ठिकाणी साचतो, त्या सगळ्यामधून मायक्रोप्लास्टिकची निर्मिती होते असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ते मायक्रोप्लास्टिक आपण ग्रहण करतोय, चक्क आपण खातोय, पितोय, पिण्याच्या पाण्यातून सुद्धा. म्हणजे आपल्या शरीराला त्याचे किती दुष्परिणाम होत असतील. 2019 मध्ये सुद्धा यावर रिसर्च झाली होती आणि त्यातून नेमके याचे एक्झॅक्ट दुष्परिणाम काय आहेत हे तर नाही त्यांना स्पष्ट करता आलं, पण असं सांगितलं गेलं की प्लास्टिकचं प्रमाण कमी करणं, प्लास्टिकचा वापर कमी करणं, प्लास्टिक प्रदूषण कमी करणं हे खूप जास्त गरजेचं आहे आजच्या काळासाठी. पण आपण या गोष्टी सिरियसलीच घेत नाही. तुम्हाला माहिती आहे, जे प्लास्टिकचे बारीक कण असतात ना, मायक्रोप्लास्टिक ज्यांना आपण म्हणतोय, ते कण आपल्या पेशीतील बाहेरच्या भागांना चिकटतात. त्यामुळे ते प्राणवायूचा जो प्रवास असतो तो रोखून ठेवण्याचं काम करतात आणि याचा परिणाम म्हणून आपल्या ऊतींमध्ये प्राणवायूचा पुरवठा हा कमी होऊ शकतो. मायक्रोप्लास्टिक हे शरीराच्या पचन संस्थेवरच नव्हे तर मज्जा संस्थेवर सुद्धा परिणाम करतंय. या प्लास्टिकच्या कणांमुळे आपल्याला डायबिटीज, ओबॅसिटी, पुनरुत्पादक क्षमता कमी होणे एवढंच नाही तर कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. 2022 मध्ये अमेरिकेत एक चाचणी करण्यात आली होती आणि त्यातून असं समजलं, पिकांसाठी जे खत वापरलं जातं त्यात सुद्धा मायक्रोप्लास्टिक आढळलं होतं आणि यामुळे पिकांची हानी झाली, शेतीची सुद्धा हानी झाली.
जवळजवळ 80,000 चौरस किलोमीटर एवढी शेतीची जमीन यामुळे दूषित झाली होती. इंग्लंडच्या कार्डिफ विद्यापीठाच्या संशोधनातून असं समोर आलं की युरोपमधल्या लागवडीखालच्या जमिनीत दरवर्षी मायक्रोप्लास्टिकचे ट्रिलियन्स कण सापडतात आणि ते अन्नासोबत लोकांच्या शरीरात पोहोचतात. म्हणजे संशोधनातून असं समोर आलंय की जमिनीमधल्या ज्या भाज्या असतात ना, त्यांच्यामध्ये मायक्रोप्लास्टिक असण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे कंदमुळांमध्ये मायक्रोप्लास्टिकचं प्रमाण हे जास्त असू शकतं. मग या सगळ्यापासून आपण आपला बचाव कसा करायचा, आपण काय करायचं आणि शासन यासाठी काय करतंय? बघा, प्लास्टिकचा वापर कमी होण्यासाठी, प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी भारत सरकारने 1 जुलै 2022 पासून प्लास्टिकच्या वापरावर बंदी घातली होती. आणि संशोधकांनी अशी काही बुरशी आणि जीवाणू सुद्धा शोधले आहेत जे प्लास्टिकचा नाश करू शकतील, जे प्लास्टिकचं विघटन करायला मदत करतील. आणि एका खास प्रकारच्या फिल्टरने पाणी शुद्ध करता येतं, ज्यामुळे त्याच्यातलं जे काही प्लास्टिक असेल, जे काही मायक्रोप्लास्टिक त्यात असेल ते पूर्णपणे नष्ट होईल. पण हे सगळं होण्याची वाट बघत बसण्यापेक्षा आपण स्वतःहूनच प्लास्टिकचा वापर कमी केला तर, आणि तो आपण करायलाच पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे आपल्या स्वतःसाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा. बघा, तुमचा जो काही प्लास्टिकचा कचरा असेल त्याची योग्य विल्हेवाट लावा. जे काही प्रक्रिया केलेलं अन्न असतं ना, ते खाणं सुद्धा टाळा. आणि बघा, आपल्या घरामध्ये ज्या प्लास्टिक बॉटल्स असतात ना, त्यांचा वापर करणं कमी करा, शक्यतो बंद करा. स्टीलच्या बॉटल्स घ्या. आपण प्लास्टिक बॉटल्समध्ये पाणी भरून फ्रीजमध्ये ठेवून देतो आणि तेच पाणी आपण पितो. यामुळे भरपूरसं मायक्रोप्लास्टिक आपल्या शरीरात जात असेल. अन्नपदार्थांसाठी आपण खाण्याचे जे पदार्थ पॅक करतो त्यांच्यासाठी इको फ्रेंडली आपण कशी पॅकिंग करू शकतो याचा विचार करा. मायक्रोवेव्हमध्ये जर तुम्ही अन्नपदार्थ गरम करत असाल तर ते प्लास्टिकच्या भांड्यात करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे रोज यूज केलं जातं जेव्हा आपण बाहेर जातो, प्लास्टिकच्या पिशव्या. प्लास्टिकच्या पिशव्या घेणं टाळा. आता पिशवी तर आपल्याला लागतेच, मग ती पिशवी आपण घरून घेऊन जायची. आपल्या घरी भरपूर प्लास्टिकच्या पिशव्या असतात, त्यांनाच रियूज करायचं किंवा एखादी कापडी पिशवी घ्या आणि तिचा वापर करा. बऱ्याच जणांना हे करायला लाज वाटते, यामध्ये काहीच लाजण्यासारखी गोष्ट नाहीये. रोज बाहेर भाजीपाला आणायला जाताना घरून पिशवी घेऊन जायची, समोरचा प्लास्टिकची पिशवी देत असेल तरी ती नाही घ्यायची. बघा, हे सगळं कुठेतरी आपल्या पर्यावरणासाठी खूप गरजेचं आहे आणि आपल्यासाठी सुद्धा. तर या मायक्रोप्लास्टिकबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा.